श्री मुक्ताबाई देवीची यात्रा सार्वजनिक मंगळवार, मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मंगळवार दिनांक 10/9/2024 ते 11/9/2024 पर्यंत मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. मंगळवार दिनांक 10/9/2024 रोजी पहाटे 5 ते 10 वाजेपर्यंत पूजा अभिषेक मांडव डहाळे, सकाळी 10 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत श्री मुक्ताबाई देवी प्राणप्रतिष्ठा तृतीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त हरिभक्त परायण साध्वी वैष्णवी सरस्वती दीदी आळंदी देवाची यांचे हरिकीर्तन, त्यानंतर अन्नदान महाप्रसाद. दुपारी 2 ते रात्री 11 वाजेपर्यंत व बुधवारी 10 ते 4 वाजेपर्यंत 2 दिवसीय वाघ्या मुरळी गीत स्पर्धा. प्रथम क्रमांक 14,999, द्वितीय क्रमांक 12,999, तृतीय क्रमांक 9,999, चतुर्थ क्रमांक 6,666, पाचवा क्रमांक 5,555, उत्तेजनार्थ पहिले बक्षीस 4,100, उत्तेजनार्थ दुसरे 3,333, उत्तेजनार्थ तिसरे 3,111. सायंकाळी 5 वाजता शेरणी अन्नदान महाप्रसाद, रात्री 8 ते 11 श्रींच्या पालखीची भव्य मिरवणूक. तरी 2 दिवसीय वाघ्यामुळी स्पर्धेला कीर्तनाला सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण Ganaraj audio and advertisers, Chandni Chowk, Belhe.
तिथं बसवलं. मांजरीचा त्याग तोपर्यंत होता जोपर्यंत उंदीर दिसला नाही. उंदीर दिसला का उपासच सुटला महाराज तिचा. विषयवृत्तीचा त्याग, विषयाचा त्याग, पण ते समोर आलं की मन पुन्हा आकर्षित होतं. कधी कधी काही साधकांच्या जीवनामध्ये असं होतं की त्याग आहे पण विषयाच्या चिंतनानं मन विकल्प करतं निर्माण. काय झालं, एकदा एका साधू बाबाच्या आश्रमामध्ये दोन संन्यासी राहत होते आणि दोन संन्यासी राहत असताना त्यांना लहानपणापासून नैष्ठिक ब्रह्मचर्याची दीक्षा दिलेली होती. नैष्ठिक ब्रह्मचर्य म्हणजे बाईच्या वाऱ्यालाही उभा राहायचं नाही. नैष्ठिक ब्रह्मचर्याचं तर उपासना करत असताना, तपश्चर्या करत असताना सांगितलं की जोपर्यंत ब्रह्मचारी आश्रम आहे तोपर्यंत स्त्रीचा संग नाही. लक्षात राहिलं महाराज, पाठ होता. आता काय झालं, मधुकरी मागण्यासाठी भिक्षाटनासाठी नदीला पार करून जावं लागायचं. ऐका बरं का, नदीला पार करून जावं लागायचं. नदी पार करून हे त्या नगरामध्ये आले. दोघंही गुरुभाऊ त्या नगरामध्ये आले. गुरुजींचं चिंतन डोक्यामध्ये होतं, गुरुचा रोज पाठ असायचा. लक्ष द्या माझ्याकडे. पण काय झालं, ती भिक्षा घेतल्यानंतर अचानक सुनामी आली महाराज, लाटा वाढल्या, वरून पाऊस पडतोय, काही सुचेना. तगडे जवान आहेत पण यांना काही महाराज वाहळूट आली, काही दिसेना.
असंख्य वेदना होऊ लागल्या, वाळू तोंडा त्या डोळ्यामध्ये कचरा जाऊ लागला, काही सुचत नाही. चालले त्या किनाऱ्यावर आले आणि आल्यानंतर त्यांना एक स्त्री त्या ठिकाणी दिसलेली आहे, बाई दिसली, अबला होती, वय झालेलं होतं आणि ती रडू लागली. आणि तिनं सांगितलं, मला पोहताही येत नाही, नावही नाही, आता पलीकडे जाऊ कसं, माझी लेकरं आहेत हो घरी, नातवंड आहेत, सुनबाई कामाला गेल्या, मला जायचंय, काहीही करा पण जाण्याची व्यवस्था करा, काय करावं. त्या दोन गुरुभावामधला एक जो होता ना, त्यानं विचार केला आणि विचार केल्यानंतर तो म्हणला, काळजी करू नका देवी बाई, काळजी करू नका, मी आहे ना, माझ्या खांद्यावर बसा, या तीरावरून मी त्या तीरापर्यंत तुम्हाला पोहोचवतो, त्या गावामध्ये जिथे आम्हाला जायचं तिथे पोहोचवतो. दुसऱ्यानं त्याला हळूच चिमटा घेतला. गुरुजीने काय सांगितलं लक्षात नाही मला, स्त्रियांचा संग. अरे तो म्हटला, इथे परिस्थिती काय बघ ना, इथे विषयाला ठाव नाहीये, इथे फक्त मदतीचा भाव आहे, इथे माणुसकीचं नातं आहे, इथे विषयाला ठाव नाही. तो काही बडबड महाराज एवढा संतापला, तुला अक्कल नाही, तू गुरुचा अधिकारी शिष्य नाही, तू पात्रतेचा नाही, आश्रमात चल, तुझं काय होतं ते मी पाहतो. एवढी बडबड करायला लागला. त्याला बडबड करू दिली महाराज. यानं त्या बाईला खांद्यावरही घेतलं महाराज, कमरेपर्यंत त्या इथपर्यंत पाणी वाढलं, निघाला, किनारा पार केला आणि त्या बाईला तिच्या घरी नेऊन सुखरूप पोहोचवलं. तिथून 2 किलोमीटर पुढे आश्रम होता. आणि त्या बाईला सोडल्यानंतर हा दुसरा होता ना बापू, तो दुसरा पुन्हा बडबडच करत होता. तो एवढा म्हणला, अरे तुला शोभलं तर बाईला कुठं खांद्यावर घेतात का? तो म्हणला, मी घेतलंय सोडलंय, तो अजून बाई सोडली नाही का काय? जे धरून बसला म्हणला सोडच ना, ती घरी गेली ना तिच्या.